मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मंडळी, गँग ऍक्टिव्ह झाली आहे. होय, गँग ऍक्टिव्ह झाली आहे. एका झटक्यात गोहत्या थांबवल्या हा व्हिडिओ मी केला आणि साधारणतः 3-1 लाख लोकांनी बघितल्यानंतर, म्हणजे त्या व्हिडिओचा इम्पॅक्ट होऊ लागल्यानंतर त्याच्यावर कमेंट करणारी, रिपोर्ट करणारी गँग ऍक्टिव्ह झाली आहे. आणि मग धडाधड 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 अशा कमेंट्स ज्यांनी आपला बुद्धिभेद होईल अशा स्वरूपाच्या सुरू केलेल्या आहेत. ती गँग ऍक्टिव्ह झाली आहे याचं उदाहरण म्हणून तुम्हाला पटापट मी त्या ह्याचे स्क्रीनशॉट्स दाखवतोय, ते बघून घ्या. आता या स्क्रीनशॉटमध्ये दोन प्रकारची, म्हणजे एक त्या व्हिडिओवर व्यक्त होणारी माणसं आहेत आणि बाहेर व्यक्त होणारी लोक आहेत, या दोघांच्यावरही मी बोलणार आहे. आधी एक गोष्ट सांगून ठेवतो, ज्यांनी या व्हिडिओवर येऊन यूट्यूबवर कमेंट केल्यात त्यांना त्यांच्या पद्धतीनंच उत्तर मी देणार आहे. त्यांनी ज्या ज्या प्रश्नांची विचारणा केली आहे, माहितीची मागणी केली आहे, ती मी देणार आहे. आणि दुसरं, ज्यांनी याच्या बाहेर काही मुद्दे उपस्थित केलेत, जे हिंदुत्ववादी आहेत, पण असे हिंदुत्ववादी आहेत ज्यांना मी ज्यांची बाजू घेतो त्यांच्यावर राग आहे, त्यांनी व्यक्त केलेल्या विचारांवर सुद्धा मी बोलणार आहे. फक्त इतकंच आहे की माझ्यावर संस्कार आहेत आपल्या माणसांवरती वाईट न बोलण्याचे. दोन, वय, अनुभव याचा आदर करून त्यांच्याविषयी वाईट न बोलण्याचे, आणि ज्यांच्याविषयी आपल्या मनात आदर आहे अशा माणसांचा अवमान, अपमान अथवा त्यांना वाईट वाटेल अशी कोणतेही शब्द बोलू नयेत, म्हणून मी त्यांच्याविषयी बोलणार नाही. Analyserवर मी खूप कमी वेळेला माझ्या मनात ज्यांच्याविषयी आदर आहे किंवा ज्यांच्या विचारांची गरज आहे अशा माणसांच्या विरोधात बोलतो, खूप कमी वेळेला बोलतो, बोलतच नाही अशी स्थिती पण आहे. चला जाऊया. ही गँग ऍक्टिव्ह झाली आणि ती गँग मला प्रश्न विचारते. पहिल्यांदा मी काही कमेंट्स वाचून दाखवतो. एक कॅप्टन जॅक आहे, ही कंपनी कोणाची आहे नाव सांगा ना, अशी कमेंट करतोय. त्यानंतर आहे इरफान बेग, मारवाडी माणसाचीच कंपनी आहे, तुम्ही नाव लपवता आहात. अदनान, याचे मालक आहेत नरेंद्र दामोदरदास मोदी. अजून एक कमेंट आहे, म्युझिक लवर, चंदा घेते म्हणाले हे BJP. त्यानंतरची कमेंट आहे अन्सार पठाण, या कंपनीला मुस्लिम नाव का दिलं, कंपनीचं नाव सांगा आणि कंपनीच्या मालकाचं नाव सांगा, असं हे म्हणतायत. पुढची कमेंट आहे हरुण भाई शेख, कंपनीचे नाव घ्यायला कोणाचा दबाव आहे का म्हणून तुम्ही कंपनीचं नाव घेत नाहीत.
अशाच अर्थाची मोहम्मद खालिद शेख यांची पण एक कमेंट आहे. या सगळ्या कमेंट्स इंडिव्हिज्युअली वाचता याव्या अशा स्वरूपात मी तुम्हाला दाखवत आहे. झालं. अशा अनेक आहेत, मी काही प्रातिनिधिक स्वरूपात ऐकवल्यात, दाखवल्यात, ऐकवल्यात, दोन्ही केलंय. आता वेळ आली आहे यांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याची. सरसगट मारवाडी मालक आहे, जैन मालक आहे असं म्हणून त्यांच्या भावनांचा अनादर करण्याची पद्धत आहे. काही कंपन्यांचे मालक हे नक्कीच तुम्ही म्हणताय त्या वर्गातील असतील, पण या कंपन्यांच्या मधून म्हशीचं मांसच विदेशात पाठवलं जातं. Concept clear? या कंपन्या अशा कोण्या हिंदू व्यक्तीच्या असतील तर त्या कंपन्यांच्या माध्यमातून केवळ म्हैस या प्राण्याचं मांस विदेशात पाठवलं जातं, गो मांस पाठवलं जात नाही. लोणावळ्यात जी ट्रक पकडली त्याचे फोटो मी तुम्हाला दाखवतोय, बघा. हे फोटो मी आधीही दाखवले होते. त्या कंपनीचं उद्यम आधार प्रमाणपत्र सुद्धा मी तुम्हाला दाखवतो आहे, नीट बघून घ्या, ज्यात स्पष्टपणे एशियन फूड मेमे असा उल्लेख आढळेल. या कंपनीचंच FSSAIचं रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र सुद्धा दाखवतो आहे, बघून घ्या. कंपनीचं नाव लपविण्याचा कोणताही हेतू नाही. आता तुमच्या प्रश्नावर येतो, जे सरकारी कागदपत्रानुसार आहे ते दाखवतोय. एक पत्र तुम्हाला समोर दिसेल, ब्लॅक अँड व्हाईट हे पत्र आहे, ज्यात एशियन फूड मेमेच्या मालकाचा स्पष्टपणे उल्लेख आहे आणि तो उल्लेख नीट बघा. हा उल्लेख तुम्हाला दिसेल, मोहम्मद कुरेशी ओनर असा स्पष्टपणे उल्लेख या पत्रात तुम्हाला दिसतो आहे. संपला विषय. मालक सांगा, कंपनी सांगा, मालक सांगा, कंपनी सांगा, ही जी ओरड चालू होती त्याबद्दलचा विषय मी सांगितलेला आहे. Mohammed Qureshi owner Asian food आणि जी तेलंगणा हैदराबादमध्ये असलेली ही कंपनी. आता या सगळ्या कंपन्यांच्या सगळ्या डायरेक्टर्सचे नावं सांगायची असतील तर तीही सांगू शकतो. नो डाऊट काही मांस पुरवठादार कंपन्या या हिंदू व्यक्तीच्या आहेत, पण त्या बफेलो मांस पुरवणाऱ्या आहेत, गोमांस नव्हे, हे लक्षात घ्या.
हा व्हिडिओ जनसामान्यांच्या पर्यंत पोचल्यानंतर यावर ॲक्टिव्ह होणाऱ्या गँगने संभ्रमित करण्यासाठीचे जे कमेंट्स टाकायला सुरुवात केली आहे त्यामुळे पुढे बघणाऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतात, म्हणून हा खुलासा करतो आहे. म्हणजे मला उगाच कोणाला उघड करायचं होतं, धर्माची जातीची नावं सांगायची होती असं अजिबात नाही. तुमचा आग्रह होता नाव सांगा, नाव घ्या, नाव घ्या म्हणायला लागले, मी नाव घेतलेलं आहे. आता उखाण्यात पण घेतलेलं नाही आहे, हे पण तुमच्या लक्षात असू दे. आता पुढचा मुद्दा, हे पकडलंय ते गोसेवा आयोगाने, मनीष वर्मा या गोसेवा आयोगाचे सदस्य आहेत, या प्रकरणात त्यांनी पुढाकार घेतलेला होता. मी नाव यासाठी जाहीरपणे सांगत नव्हतो की उगाचच अजून काही शुक्लकाष्ठ मनीषजींच्या मागे लागायला नको अशी माझ्या मनातली भावना होती, म्हणून मी चुकीचं नाव घेत होतो. गोसेवा आयोग जो सरकारद्वारा गठीत आहे त्या गोसेवा आयोगाने या कारवाया केलेल्या आहेत आणि यामध्ये सांगण्याचा हेतू स्पष्ट होता की लीगल कारवाई करणं काय असतं हे या आयोगाच्या कारवाईवरून कळलेलं आहे. उगाच एक टेम्पो दिसला, दोन टेम्पो दिसले म्हणून त्याच्या मागे व्हिडिओ शूटिंग करत स्वतःचे चेहरा दाखवत जी माणसं जातात, व्हिडिओ करतात, त्याला मारहाण करतात, आपण होऊन तो व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करतात आणि एक पुरावा तयार करतात. असा पुरावा तयार करण्यापेक्षा या अशा स्वरूपाच्या तपासण्या करायला लावून धाड टाकणे आणि मुळापर्यंत जाणे आवश्यक आहे. देवेंद्र फडणवीसांच्या विषयी खूप प्रेम, त्यांनी काय केलंय बघा हे सांगण्याच्या ऐवजी त्यांनी जो मार्ग दाखवलाय तो बघा हे लक्षात आलं पाहिजे. पण फडणवीसांचं नाव घेतल्यामुळं त्यांचं नाव घेण्यातल्यावर ज्यांना ज्यांना कावीळ होते त्या प्रत्येकाने ही कारवाई म्हणजे दिखावा असल्याचं म्हटलं असं कृपया समजू नका. एक राजमार्ग निर्माण झाला आहे, कुठे तक्रार करता येऊ शकते तिथे करा, त्यासाठी तपासण्या करून घ्या, रँडमली सॅम्पल घ्या, त्यांनी दिलेल्या सॅम्पलमधून नको. हे साधं सरळ गणित लक्षात यावं यासाठी हा व्हिडिओ केलेला होता. आणि गँग ऍक्टिव्ह झाली आहे मंडळी, यांना आता या व्हिडिओवर आक्षेप दाखवायचे आहेत, कमेंट्स करायचे आहेत, रिपोर्ट करायचा आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. म्हणून त्या व्हिडिओवर बोलताना आपणही आता पॉझिटिव्ह कमेंट्स कराव्यात एवढीच माझी विनंती आहे. नमस्कार.